पेण नगरपालिकाच्या नगराध्यक्षपदी आमच्या सर्वांचीच बहीण आदरणीय प्रीतमताई यांनी आज आपला पदभार स्वीकारला त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष साहेब त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे संयुक्तरित्या या निवडणुकीला सामोरे गेले आणि रायगड जिल्ह्यात सर्वप्रथम बिनविरोध ज्या निवडून आल्या त्या वसुदा की ह्याच नगरपालिकेच्या माध्यमातून निवडून गेल्या मी या निमित्ताने नगरपालिकेतील तमाम मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्षाच्या या युतीला चांगलं असं यश या निवडणुकीच्या माध्यमातून दिलं मी आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की पेण नगरपालिकेच्या हातीतील विविध विषय असतील मान्य खासदार साहेब असतील मान्य खासदारशीलदा असतील मान्य आमदार दा माजी मंत्री रवी शेड असतील या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितच त्या ठिकाणी करत करू असा विश्वास देतो त्याचबरोबरच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील यांचे सुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांचं सुद्धा सहकार्य आमच्या ह्या पूर्णपणाने विकासाच्या कामामध्ये राहील असा विश्वास मी व्यक्त नगराध्यक्ष पदाचा कार्यभार आज मी स्वीकारलाय परमेश्वराचा आशीर्वाद जनतेचा आशीर्वाद सहकार्य आणि मोलाची साथ यामुळेच मला सलग तीन वेळा पेंटची नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली यासाठी माझ्या तमाम पेणकरांचे मायबाप जनतेचे मी मनापासून आभार मानते आपण दाखवलेल्या विश्वासामुळे निश्चितच माझी जबाबदारी ही वाढलेली आहे पण मी प्रथम नागरिक या शहराची म्हणून एक शब्द नक्की देईन की माझा प्रत्येक निर्णय हा जनतेच्या हितासाठी आणि पेंडच्या विकासासाठी असणार येणारी पाच वर्ष पेंणचा सर्वांगीण विकास हाच आमचा अजेंडा आणि हाच आमचा विजन असणार आहे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी महायुतीचे नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून नगराध्यक्ष म्हणून मी आणि माझे नगरसेवक आम्ही सर्व मंडळी अठरा नगरसेवक आणि मी आम्ही सर्व मंडळी या पेण शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असणार आहोत येणाऱ्या पाच वर्षासाठी कोणी मतं दिली कोणी मतं नाही दिली याचा विचार न करता राजकारणाच्या चपला बाहेर ठेवून फक्त समाजकारण आणि माझ्या पेणचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय असणार आहे महाराष्ट्र सरकार मा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने गतिमान महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच पद्धतीने गतिमान पेण करण्यासाठी माझी सर्व टीम कटिबद्ध असेल असं मी तमाम पेणकरांना आश्वासित करते शेवटी इतकंच सांगेन की ज्या अपेक्षेने तुम्ही आम्हाला निवडून दिलंय ज्या अपेक्षेने तुम्ही आम्हाला या खुर्चीवर बसवलंय त्याचं भान ठेवून तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चितच येणाऱ्या पाच वर्षात करून दाखवेन एवढं मी माझ्या सर्व पेणकरांना सांगते आणि सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानते आणि थांबते आज आपल्यावर जबाबदारी आलेली आहे आपल्यावर ही जबाबदारी या शहराची शहराच्या दृष्टीनं प्रत्येक कार्यकर्त्याची प्रत्येक जनतेची इच्छा की येत्या काळात आमच्या या पेट ज्या समस्या आहेत त्या समस्या सगळ्या सोडल्या पाहिजेत आणि हे सोडवण्यासाठी आपल्याला संपूर्ण ज्या जनतेने निवडून दिलेला आहे आणि म्हणून तुमच्याकडं आता हा मुकुट आलेला आहे आणि काटेजी मुक्कुटाच्या ह्या समोर जाताना जा सुद्धा आपल्याला या जनतेची सेवा करायची आहे ही पाच वर्ष आपण या शहरातली एकही एक समस्या विकास निघाली पाहिजे आशा दृष्टीनं काम केलं पाहिजे